की जो अटेंडन्स अपलोड करतो ना त्यांनाच भेटत आहे, त्यांचं काम आहे.
हां.
इकडं आमचं फक्त अप्रूव्ह देणं, बरोबर असलो अप्रूव्ह देणं.
आणि पण रिजेक्ट झाल्याचं कारण त्यांनी सांगितलं असेल ना, का रिजेक्ट केली?
तिचा ते म्हणतात जो अपलोड करतो ना त्याला सगळं दिसतं रिजेक्ट का झाले, तिथं रिझन येतं म्हणे तिथं.
अच्छा, मग परत
त्यांनी आम्हाला लॉग इन करून तर दाखव.
त्याला थोडंसं बोलवा ना सर.
दुसऱ्यांदा, हा बोला ना त्याच्यावर. मग दुसऱ्यांदा अपलोड नाही केली का परत?
केली, पण काही मुलांची बाकी आहे.
केली ना? आणि नाही, अपलोड तर आल्यानंतर, आपल्याकडे आल्यानंतर आपण पाठवूनच देतो ना.
पण कसं सारखं दोन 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 तीन आता लांबून येणं आहे ना परवडत नाही.
हां,
आता आम्ही ते माझ्यासारख्यांनी त्याला नाशिक रोड.
तुम्ही कुठल्या डिव्हिजनला करता काम? नाशिक रोडला का?
आता मग एक सीटसाठी जर माझ्यासारखा जर माणूस जर म्हणत असेल तर सारखं सारखं यायला तेच यायचं काम नाही.
नाही नाही, तुमचे नाशिक रोड डिव्हिजनचे जेवढे लोक असेल त्यांचे सगळ्यांचं एकत्र घ्यायचं आणि एकाने कोणीतरी यायचं, पाठवून द्यायचं. किंवा आता त्यांनी ना आता सगळ्यात सोपं केलेलं आहे, आता त्यांनी ते सेल्फ हजेरी काहीतरी, सेल्फी हजेरी केली.
आता काहींचे कार्यमुक्ती झाली. सेल्फ हा ती बाकी ती प्रोसेस.
हे रिजेक्ट झाल्यानंतर आपलं काय शेअर आहे त्यांचे रिजेक्ट झाल्यानंतर?
रिजेक्ट झाल्यानंतर ते आता आपण जे रिजॉइनिंग विथ गॅपची प्रोसेस होती ना, त्याच्यात असं आलं, please check proper document and upload.
हां हां.
म्हणजे ते रिजेक्ट कवर केलं त्यांनी, ज्यांची रिजॉइनिंगची प्रोसेस बाकी आहे त्याच्यामुळे रिजेक्ट.
नाही, रिजॉइनिंगचा नाही विषय म्हणताय, हे रेग्युलर.
रिजॉइनिंग नाही, तुम्ही जे अटेंडन्स अपलोड करता ना तर ती रिजेक्ट होती ना तिकडून, मग त्याचं रिझन तुम्हाला दिसतं ना.
रेग्युलर, हो, रेग्युलर पाठवतो ना, हो. हां, तिकडनं रिजेक्ट होतं. रिझन नाही काही त्याच्यात, कधी कधी डायरेक्ट रिजेक्ट होऊन जातं.
लांडगे, तुमचं काय नाव?
माझं तेजस भास्कर.
तेजस.
हो.
तुमच्या चेहऱ्यावर जसं तेज आहे तसं ह्या पोरांना जरा पगार मिळाला की यांच्याही चेहऱ्यावर तेज येईल, यासाठी तुम्ही त्यांना सपोर्ट करा.
नाही सर, सपोर्ट करतो ना.
तुम्ही अटेंडन्स टाकत असताना तुम्ही म्हणता म्हणे कार्यकाल संपल्यावर या.
नाही, त्याचं
हो ना मग सर, कसं राहतं,
अरे कार्यकाल संपल्यावर
नाही,
कार्यकाळ संपल्यावर नाही तो.
आल्यानंतर ह्यांचा 11 महिना संपला
नाही नाही नाही, हॅलो.
महिना महिना संपल्यावर सर आपण अटेंडन्स पाठवतो.
30 दिवस झाले.
हो ना, आता 6-7 महिने झालं यांचं मानधन नाही आहे.
नाही नाही सर, आपल्याकडनं यांचं अटेंडन्स गेलेलं आहे, पगार आपण नाही करत.
अटेंडन्स कुठे पाठवली नाही त्याच्यात सर, इनवॉइस नंबर पण
नाही नाही, पगार तुम्ही नाही करत, पगार आयुक्त नाही नाही आयुक्त कार्यालय मुंबई,
जिल्हा रोजगार मुंबई. हो,
हो, तिकडनं पण
पण तिथपर्यंत आपला अप्रोल तर गेलं पाहिजे, आपला इन्व्हाइस तर पोहोचला पाहिजे.
आपल्याकडनं आहे ना.
इनवॉइस सर, इनवॉइस नंबर सगळे जनरेट आहे माझ्याकडे, लिस्ट पण आहे.
हा, तुम्ही यांना सपोर्ट करा, तुम्ही बी आमचेच कोणतर आहेत, तरुण आहात, या तरुण पोरांना तुम्ही नाराज करू नका.
हो सर. नाही सर, उलट त्यांचा ग्रुप 100 जणांचा.
आता मला तुम्हाला डायरेक्ट तिथं बोलणं उचित नाही म्हणून वरिष्ठांच्या माध्यमातून, कारण तुमच्याही काही चुका झाल्या असतील तर त्या दुरुस्त करून घ्या, झाल्या असतील तर, नसतील तर
नाही नाही, काय अडचण नाही.
नाही सर, इथून क्लिअर सर, एकदा इनवॉइस नंबर जनरेट आहे सगळे अटेंडन्स.
क्षम्य, कारण काय आपणाला एकमेकाला हातात हात घालून चालायचं आहे. हे आपलेच लेक भावंडे आहेत ना कुणीतरी.
उलट सर, यांचा ग्रुप तयार केला मी 100 जणांचा, त्याला वेळोवेळी माहिती देतो
त्यांचं व्हॉट्सअपला आहे ना, आम्हाला
पण
त्यांना.
माहिती
यांची तक्रार आली म्हणून मी डायरेक्ट
हां.
आले.
आलो.
येस.
आता कोणी म्हणतं इनव्हॉइस नंबर देत नाही ना.
नाही नाही, इनवॉइस नंबर
इनवॉइस नंबर वगैरे तुम्हाला जनरेट झाल्यानंतर आहे ना,
नाही, इन्व्हॉइस नंबर का देत नाही त्यांना?
इनवॉइस नंबर देतो ना सर, नाही देत असं नाही.
नाही म्हटलात म्हणे, तो कुठे गेला आपला,
नाही सर, इनवॉइस नंबर वगैरे देतो सर.
इनव्हॉइस कोणालाच देत.
तूच होता ना, तुला नाही म्हणले नाही मी?
ते कौशल्य विकास रोजगारवाले काय बोलले?
नाही नाही, यांना का नाही म्हणलं?
हां, कौशल्य विकास रोजगारवाले काय बोलले, आताचा जे इन्व्हॉइस नंबर आहे ना, मार्च एप्रिल मे जून नंतरचे, ते सगळे अप्रुव्हल करणार ते बोलले, इन्व्हॉइस नंबर द्यायची गरज नाही.
अहो तुम्ही त्यांना द्या इन्व्हॉइस नंबर द्या, त्यांनी तिकडे पुढे काही का करेनात, आपला विषय नाही आहे तो.
त्यांचं काय झालं,
सर नमस्कार.
द्या, बोला सर. हां,
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणच्या लोकांची अशी तक्रार होती की आम्हाला पेमेंट बाकीच आहेच आहे, पण सहकार्य करत नाही, जो कोणी अपलोड करतो त्यांना तेच म्हटलं सरांना
पेमेंट बाकी आहे त्यांचं. हां, आपण नाही, हां, नाही नाही, तसं होणार नाही.
नाही नाही,
की असं
नाही, तसं नाही, नाही नाही, ठीक आहे.
तेजसनं जरा थोडंसं आरोगण, तरुण आहे तो, पण पोरांना पोरांचं त्याचं, पण आज आपण एका खुर्चीत बसलोय.
नाही नाही, ठीक आहे. ओके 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 ओके, नाही, ओके ओके. नाही, काय अडचण तर माझ्याकडे ना, तुम्हाला काही अडचण झाली तर माझ्याकडे.
हा,
तसं तसं काय म्हणतात,
त्यांनी तुम्ही सरांकडे सांगायला पाहिजे की असं असं कोणी वागतोय.
नाही पण छोट्या छोट्या गोष्टी साहेबांकडे यायला नको,
यायला नाही पाहिजे आणि त्यांच्याकडे पण नाही आलं झालं पाहिजे खरं.
नाही, यांच्याकडनं जर अशी वागणूक मिळाली ना तर यांच्यावरती अजून 4 जण आहे ना, त्यांनी सांगायला पाहिजे ना का सर असं असं तो कर्मचारी वागतोय. डायरेक्ट तुमच्याकडे त्यांनी केलं, आम्हालाही माहिती नाही.
आता मला मागच्या वेळेस सिडकोवाले गँग तिथं त्यांच्या ऑफिसला भेटली होती, म्हटलं काय अडचण आहे असं असं, त्यांचा 7-8 दिवसाचा गॅप होता, मग त्याच्यावर आम्ही परत पत्र देऊन तो क्लिअर केला परत.
क्लिअर केलं,
एवढं जरा तेजसला सांगा.
ओके ओके, ठीक आहे, काय हरकत नाही.
आणि हे कामाचे आहेत मुलं,
हां हां, नाही, काय हरकत नाही.
प्रशिक्षणार्थ्यामुळे तुमचं काम बरंच हलकं झालंय.
ओके ओके ओके. आता शासनाने दिले होते, आता शासन काय करतं याच्यावर आता गोष्टी.
मदत झाली
नाही नाही, आता आपण शासनाला आपण भाग पाडू, एवढ्या कमी पैशात तुम्हाला मदत करतायत, करूया तो विषय शासन दप्तरी आहे तुमचा.
हां, ओके ओके, काय हरकत नाही.
हा एक विषय आहे सर.
हां, बोला सर.
यांचं 25 एप्रिलला जॉईनिंग झाली, रिजॉईनिंग झालेली आहे.
हां हां,
बरोबर.
मग यांचा 5 महिन्याचा कार्यकाल 25 सप्टेंबरला संपायला पाहिजे.
मध्ये गॅप आहे.
हा नाही, त्याच्यात सर त्याच्यात काल आहे ना, त्याच्यात आम्ही डिस्कस केलं त्याच्यामध्ये.
हा, नाही, तो झाला झाला आमचा झाला, डिस्कस केलं ते. आम्ही मिटिंगला बोलवतो म्हटलं, कारण त्यांचा मधला 10 दिवसाचा तेवढा तो भरून पुढची तारीख मिळायला पाहिजे.
हां, नाही, 20 दिवसाचा फरक पडतोय, 25 दिवसाचा.
हा ना, काहींचा महिन्याचा पण आहे ना.
हा नाही नाही, पण म्हणजे
हां,
आमचे 43 दिवस.
हा,
मग हे जे डिस्प्यूट आहे
तो डिस्कस झाला त्यांच्याशी, कारण तो आम्हाला आम्ही तिथून पुढं त्यांना कंटिन्यू केलंय ना.
तुम्हाला कार्यमुक्त केलं का आता?
हो, कार्यमुक्तच आम्हाला आलं.
11/8लाच तो कार्यमुक्त झालाय.
ते आपल्याकडनं नाही झालेलं सर, तेच सांगतोय.
हा हा
यांचं जे रिजॉईनिंग विथ गॅपचं जो ॲप शासनाने काढला ना, तर त्याच्यामध्ये असं होतं की यांचं पगार किंवा अटेंडन्स जर अपलोड झाले असतील तर त्याच्यात ते काही करता येत नव्हतं. त्यांच्या त्यावेळेस अटेंडन्स झाला
आणि पुन्हा त्याच्यामध्ये 45-45 दिवसाचं तुम्ही अटेंडन्सच टाकलेलं नाही.
हा
आणि हां
आपल्याकडनं ना सर, अटेंडन्स गेल्यामुळे ना ते जिल्हा रोजगारवाल्यांची तारीख आहे ना, यांचं एकदा नाव लॉग इन केलं तुम्ही सिस्टीमला, तर लॉग इन केल्यानंतर परत त्या नावावरती आपल्याला इन्व्हॉइस नंबर पण जनरेट करता येत नाही, त्यांची माहिती पाहता येत नाही.
हां,
मग ते त्यांनी काय केलं, हे 37 लोकच असे होते का त्यांची तारीख ऑगस्टची आली, ते 11 महिने सलग संपतात तिथे ऑगस्टमध्ये, म्हणून त्यांचे तोपर्यंत त्यांचे 4 महिन्याचे अटेंडन्स तिकडे निघून गेलेले होते.
तोपर्यंत अटेंडन्स पाठवली होती, अप्रूव्ह करणार.
त्यांनी अप्रुव्हल सँक्शन केलेलं होतं आणि आपल्या याच्यावरती त्यांचा काय तो मेसेज त्यांचा already
Already attendance paid, payment already done.
तर असे 37 लोक सापडले ते, त्या 37 लोकांचा कार्यकाल त्या तारखेपासून 11 महिन्याचा ऑगस्टपर्यंत आला.
हा,
म्हणून मग त्यांना नाईलाजांनी आपल्याला, कारण मग पुढचा पगार ते देणार आहे ना, आपण तर लाख त्यांना म्हणतोय की आम्हाला राहू द्या कामाला, पण पगार ते करत
तसं नाही, तुमची रिजॉईनिंग 5 महिन्याची केव्हा आहे?
नाही. त्यांनी त्याच्यासाठी ते ॲप काढला होता ना, रिजॉईनिंग विथ गॅप प्रोसेस केली होती त्यांनी
ती प्रोसेस काढली.
हां, मग तो गॅप हा यांचा विषय नाही आहे ना सर.
शासनाने, तर त्या पोर्टललाच हा ना, मग तेच सांगतो ना, जे जिल्हा
त्यांचा आहे ना तो, त्यांचा आहे तो, त्यांचा
हा का?
रोजगारवाल्यांचा विषय आहे तो.
रोजगारवाल्यांचा विषय आहे तो.
मग आपल्या कार्यालयाच्या मार्फत पत्रव्यवहार करून हा विषय जरा क्लिअर करून घ्या.
बरं बरं, ऐका, बरं बरं, मी सांगतो लगेच.
नाही झालं, आमचं प्रत्यक्ष बोलणं पण झालं त्याच्यावरती, प्रत्यक्ष केलं होतं हा.
आम्ही प्रत्यक्ष बोलणं आलं, पत्रव्यवहार पण झालेला आहे.
मग प्रश्न सुटतोय ना तो?
सुटतंय सुटतंय, त्यांनी ॲग्री केलं ना.
काही काळजी करू नका बेटा, आपले आयुक्त साहेब ऍक्टिव्ह आहेत.
आहे आहे, नाही होईल ते सर.
तुमचे आता यांचा मला परिचय नाही, पण हे ऍक्टिव्ह दिसले, ते पण ऍक्टिव्ह दिसले.
हां, नाही,
तेजस तर त्याच्या चेहऱ्यावर सुद्धा तेज आहे.
ओके.
नुसतं नावात तेज राहू, चेहऱ्यावर तेज आणि नावात तेज.
नाही नाही नाही
नाही सर, ॲटिट्यूड आता आहे.
यांचे या तरुण पोरांच्याही चेहऱ्या बघा बरं, आता ह्यांचे चेहरे जरा,
नाही नाही नाही, तसं नाही सर.
असले असले
आता ह्यांच्या सुद्धा चेहऱ्यावर तेज आलं
एकच वयात येते, एकच वयात नाही, कामाला येतोय.
तोही कामाला ब्रॉड आहे आणि सर अनुकंपा 6 महिने पण नाही आले.
ॲटिट्यूड वगैरे कुठलाच नाही आहे.
आणि तुमच्या सगळ्याच्या चेहऱ्यावर तेज आलं की आमच्याही येतं.
नाही, तो अनुकंपा भरतीतला आहे, तो 6 महिने झाले जॉईन झाले आहे, त्याला कामाचं थोडं शिकतोय तो.
आताच नवीनच येतो. हा हा हा,
अच्छा, अनुकंपावर आहे का?
आणि पोलेट आहे,
नाही, लहान आहे तो
नवीन
ॲरोगंट वगैरे काही नाही.
आणखी.
नाही तो असं. हा
चांगला आहे, आता शिकतोय तो हळूहळू हळूहळू तो थोडा.
ॲरोगंट नाही आहे, ॲटिट्यूड नाही आहे, त्याला करतो काम.
काही झाला असेल तर माफ, दुरुस्ती करायची होतंय थोडस.
नाही नाही नाही
आपण आपल्या वयामध्ये थोडस
चालूच राहील.
नाही, आता या बहुतेक त्यांनी आमची मीटिंग कॉल केली होती, पण ती मीटिंग त्यांनी पोस्टपोन केली.
करतो ना.
पोस्टपोन केली आता जिल्हाधिकारी साहेबांची मिटिंग होती सोमवारी आता.
जिल्हाधिकाऱ्यांसमोर बैठक पण ठेवली होती. आता शेवटचा त्यांचा शेवटचा महिना होता ना,
आज प्रवीण गेडाम साहेबांशी बोलणं पण झालं माझं.
ओके ओके ओके, हां हां हां,
ते आमच्याकडे लातूरला होते, आयुक्तच होते लातूर मनपाचे.
ओके ओके.